वळूया पुढच्या बातमीकडे. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांची अटक दिल्ली हायकोर्टानं वैध ठरवली. अटक नाकारताना कोर्टानं केजरीवाल यांच्याबाबत नोंदवलेली निरीक्षणं अतिशय धक्कादायक आहेत. मद्यधोरण घोटाळ्याबाबत केजरीवाल यांनी कट रचला आणि त्यातून मिळालेल्या पैशांचा वापर करणं आणि लपवणं यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता असं कोर्टानं म्हटलं. दरम्यान जामीन नाकारताना दिल्ली हायकोर्टानं काय नेमकं म्हटलं आपण नजर टाकूया. श्री Arvind Kejriwal यांनी घोटाळ्याचा कट रचला हे पुराव्यांमधून स्पष्ट होत आहे. घोटाळ्यातून मिळवलेला पैसा वापरण्यात आणि लपवण्यात देखील त्यांची भूमिका होती. घोटाळ्यातून आलेला पैसा दोन हजार बावीसच्या गोवा निवडणुकीसाठी वापरला याचे देखील पुरावे आहेत. माफीच्या साक्षीदारांचा जबाबावर शंका घेणं म्हणजे कोर्टावर आणि न्यायाधीशांवर शंका घेण्यासारखं आहे. माफीच्या साक्षीदाराचा कायदा शंभर वर्षांपूर्वीचा आहे. हा कायदा गेल्या वर्षी करण्यात आलेला नाही. निवडणूक पाहून अटक केली का हे पाहणं कोर्टाचं काम नाही. अटक वैध आहे का हे ठरवण्यासाठी कायदा पाहावा लागतो. राजकीय बाबींचा विचार करता येत नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.